नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, प्रयोगाचे नाव आहे धाराविद्युतचा चुंबकीय परिणाम. उद्देश धाराविद्युतचा चुंबकीय परिणाम पडताळून पाहणे. या प्रयोगासाठी लागणारे साहित्य आहे टाकाऊ बॉक्समधील ट्रे, चुंबकसूची, पट्टी चुंबक, विद्युत जोडतारा, तांब्याची तार, एलिमिनेटर, टॅप कळ आणि होल्डरसहित बल्ब. ट्रे घ्या, त्यात एक चुंबकसूची ठेवा. तारेच्या दोन्ही टोकांवरील विद्युतरोधक मुलामा सर्व बाजूंनी खरवडून काढा. ही तांब्याची तार ट्रेभोवती गुंडाळा. या तारेची सुटी टोके एलिमिनेटर, टॅप कळ आणि एक छोटा विद्युत बल्ब यांना एकसर जोडणीत जोडून परिपथ पूर्ण करा. चुंबकसूचीच्या सुरुवातीच्या स्थितीचे निरीक्षण करा. ती दक्षिण उत्तर स्थिर आहे. एक पट्टी चुंबक चुंबकसूचीच्या जवळ आणा आणि नंतर ते दूर न्या. चुंबकसूचीच्या दिशेत काय फरक पडतो त्याचे निरीक्षण करा. चुंबकसूचीजवळ पट्टी चुंबक आणताच चुंबकसूचीमध्ये विचलन घडून येते. पट्टी चुंबक दूर नेताच चुंबकसूची पूर्ववत होते. आता एलिमिनेटर चालू करा. टॅप कळ दाबून तारेमधून धाराविद्युत प्रवाहित करा. इथे बल्ब प्रकाशित झालेला आहे, म्हणजेच विद्युत परिपथातून धाराविद्युत प्रवाहित झाली आहे. चुंबकसूचीच्या विचलनाचे निरीक्षण करा. चुंबकसूची विचलित होते. परिपथातील धाराविद्युतचा प्रवाह बंद करण्यासाठी टॅप कळ सोडून द्या आणि पुन्हा चुंबकसूचीचे निरीक्षण करा. चुंबकसूची पूर्वस्थितीत येते. चुंबकसूचीजवळ पट्टी चुंबक आणणे आणि चुंबकसूचीभोवती गुंडाळलेल्या तारेतून धाराविद्युत पाठवणे या दोन क्रियांच्या परिणामांमधील साम्य शोधून योग्य तो निष्कर्ष काढा. या प्रयोगातील निरीक्षणे याप्रमाणे.
पहिले निरीक्षण, चुंबकसूचीजवळ पट्टीचुंबक आणताच चुंबकसूचीमध्ये विचलन घडून येते. पट्टीचुंबक दूर नेताच चुंबकसूची पूर्ववत होते. दुसरे निरीक्षण, तारेमधून धाराविद्युत पाठवल्यास चुंबकसूची विचलित होते. तारेतील धाराविद्युत प्रवाह बंद केल्यास चुंबकसूची पूर्वस्थितीत येते. या प्रयोगाचे निष्कर्ष याप्रमाणे. चुंबकसूची हा एक लहानसा चुंबकच असल्याने ती मुक्तपणे टांगलेली असताना दक्षिण उत्तर दिशा दर्शवते. जेव्हा आपण दुसरा पट्टीचुंबक चुंबकसूचीजवळ आणतो, त्यावेळी पट्टीचुंबकाच्या चुंबकीय क्षेत्राच्या प्रभावामुळे चुंबकसूचीत विचलन घडून येते. चुंबकसूचीभोवती गुंडाळलेल्या तारेमधून धाराविद्युत प्रवाहित केल्यावर देखील चुंबकसूचीत विचलन घडून येते. या दोन निरीक्षणावरून असा निष्कर्ष निघतो की तारेमधून धाराविद्युत प्रवाहित केली असता तारेमध्ये चुंबकत्व निर्माण होते. यावरून धाराविद्युतच्या चुंबकीय परिणामाचा पडताळा मिळतो.